नमस्कार, आज अकरा मार्च दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. लोकसत्ता आणि द हिंदू वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. वृत्तपत्र सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. U P S C पूर्वपरीक्षा यासाठी पहा पंच्याहत्तर दिवस राहिलेले आहेत. त्यानंतर अगदीच एक महिना राहिलेला आहे आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी, बरोबर. मग त्यानिमित्ताने आपण ना जास्त आता करंट अफेअर्स किंवा जे डेली न्यूजपेपर आहे ना त्याच्यावरती फोकस आता कमी करत आहोत. कारण पहा, कालचं द हिंदूमध्ये एडिटोरियल नसतो म्हणजे रविवार, त्यामुळे मी कालचं व्हिडिओ आणलं नाही, म्हणजे दहा मार्चचं तुम्हाला लेक्चर मिळालं नसेल, पण त्यामधील ज्या बातम्या आहेत ना त्या आज आपण कव्हर करणार आहोत. तर अगदी याच्यापुढे पण तसंच होणार आहे. याच्यापूर्वीही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी देखील याच्यापुढे नंतर पहा, आता नरेंद्र मोदी अगदी तुम्ही पाहिला असाल, काल पण काही उद्घाटन केली, त्यानंतर उद्या पण उद्घाटनाचं त्यांचं महाराष्ट्राचा कार्यक्रम वगैरे आहे, ते आपल्याला डेली पाहायचं आहे का? बिलकुल नाही पाहायचं. कारण पहा, आता हे जे करंट अफेअर्स चालू आहे ना हे बिलकुल हो परीक्षेला येणार नाही आहे. ओके, एम पी एस सीला पण येणार नाही व यू पी एस सीला पण येणार नाही. व जरी आलं ना तर India year book, okay, India year book दोन हजार चोवीस ऑलरेडी आलेला आहे. जर तुम्ही अमेझॉनची वेबसाईट जर पाहिलात तर एकच मिनिट द्या, तुम्हाला ते पुस्तक दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. शक्य झालं तर तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता, India two thousand twenty four. Okay, व याच्यापूर्वी तुम्हाला मी बॅकवर्ड लिंकेजेस वगैरे लिहून ठेवण्यासाठी सांगितलेले होते. आता हे पहा, हे बुक आहे, हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये जे स्कीम वगैरे आहेत ना ते तुम्ही नक्की हे करू शकता. आता मी त्याला परचेस केलेलं आहे, मग याचं लवकरच मी समरी वगैरे तशा पद्धतीने व्हिडिओ बनवणार आहे, पण मला थोडंसं वेळ लागणार आहे. कारण पहा, अगदी पूर्व परीक्षेला पंच्याहत्तर दिवस राहिले आहेत व बाकीचं रिव्हिजन वगैरे राहिलेलं आहे, त्यामुळे मी याला हे करत नाही आहे, म्हणजे न्यूजपेपरला आता प्राधान्य कमी करत आहे. ओके, I hope तुम्हाला समजत असेल. न्यूजपेपरचं प्राधान्य आता कमी केला तरी चालेल, पण सिलेबस आणि रिव्हिजनचं प्राधान्य तुम्ही एकशे एक टक्का तुम्हाला जास्त द्यायचं आहे. त्यामुळे शक्य झालं तर आपण स्कीमबद्दल वगैरे व्हिडिओ नक्की आणणार आहोत. हे जे पुस्तक सांगितलं मी तुम्हाला इंडिया इयरबुक दोन हजार चोवीस, हो का, हे अशा पद्धतीने आहे. तर याबद्दल ना आपण नक्कीच काय करूयात, याचे व्हिडिओ वगैरे मी घेऊन येईल, पण आता लोकसत्ता आणि द हिंदूचे व्हिडिओ वगैरे कमी प्रमाणात येणार आहेत. ओके, I hope तुम्हाला सर्व काही समजलेलं असेल. तर आता चला काही महत्त्वपूर्ण बातम्या ज्या आहेत ते घेऊन आपण थांबणार आहोत. मतभेदांमुळे राजीनामा, प्रश्नचिन्ह आहे. पहा, सर्वांना माहिती आहे अरुण गोयल यांनी परवा दिवशी राजीनामा दिला, म्हणजे परवा दिवशीचा जर न्यूजपेपर पाहिला, आता हे पहा maharashtra times दहा तारखेचं म्हणजे कालचं रविवारचं माझ्याजवळ आहे. यामध्ये पहिल्या पेजवरती एक बातमी होती, पहा, हे पहा इथे निवडणूक आयुक्त गोयलांचा राजीनामा व हे चर्चेत का आलेलं आहे पहा. याच्यापूर्वी याच्यापूर्वी म्हणजेच पहा फेब्रुवारी महिन्यामध्ये निवडणूक आयुक्त एक निवडणूक आयुक्त काय झालेत, रिटायर झाले. ओके, मग त्यामुळे एक सीट रिकामी झाली. त्यानंतर आपल्याकडे सध्याला निवडणूक आयुक्त निवडणूक जे आयोग आहे ते तिघा जणांचा आहे, म्हणजे एक मुख्य निवडणूक आयुक्त, त्यानंतर दुसरे दोन निवडणूक आयुक्त, अशा पद्धतीने तिघ जण आहेत. पण त्यापैकी एकाचा कालका कार्यकाळ जो आहे तो ऑलरेडी संपलेला होता. त्यानंतर दुसरे अरुण गोयल होते, ज्यांचा काल ज्यांनी काय केलं, स्वतःहून राजीनामा वगैरे दिला आहे. मग आता सध्याला राहिलेले आहेत मुख्य निवडणूक आयुक्त, ते नाव काय आहे त्यांचं, राजीव कुमार. ओके, परीक्षेला वगैरे येऊ शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा राजीव कुमार हे फक्त आता काय राहिलेले आहेत, एकच निवडणूक आयुक्त इथं वगैरे राहिलेले आहेत. व भारतीय संविधानामध्ये काय तरतूद आहे मग याची, आर्टिकल तीनशे चोवीस निवडणूक आयोगाबद्दल आहे. मग त्यामध्ये तरतूद अशी आहे की एकच निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त असतील तरी चालतं कार्यक्रम. ओके, म्हणजे जो कार्यका सॉरी जे निवडणूक आयोगाचा जो हे आहे कार्य काय म्हणतो आपण त्याला, जे कारभार आहे ना, ते एका आयुक्तावर देखील चालू शकतं. पण पहा अगदी आपला देश वगैरे पाहिला आणि त्यानंतर जनरल इलेक्शन दोन हजार चोवीस जर पाहिले तर त्यानिमित्ताने आणखीन दोघं जण यांना सहाय्यक असावेत असं आपल्याला वाटतं, पण अगदी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मग आता त्यांच्या मागचं कारण काय आहे ते माहिती नाही. कारण पहा ह्यांनी का म्हणजे आपण यांच्या राजीनामाच्या एवढं का प्रश्नचिन्ह वगैरे घेऊन बसलेले आहोत की यांनी राजीनामा दिलं तर एवढं मोठं काय घडलेलं आहे. तर पहा दोन हजार बावीसमध्ये नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये काय झाली होती पहा, जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू होती, electro sorry election commission of इंडियाची केस जेव्हा चालू होती ना, त्या दरम्यानच चोवीस तासामध्ये केंद्र सरकारने निवडणूक आयुक्त म्हणून अरुण गोयल यांची नियुक्ती केली होती अवघ्या चोवीस तासामध्ये. व नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये काय चालू होती, केस चालू होती सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टाकडे जेव्हा प्रशांत भूषण त्यानंतर कपिल सिब्बल वगैरे केस लढत होते ना, त्या दरम्यान चोवीस तासामध्येच हे सर्व काही झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने अरुण गोयल यांच्या नियुक्तीवर देखील ताशेरे ओढले होते. ओके, जेव्हा दोन हजार बावीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये अरुण गोयल यांच्या नियुक्तीबद्दल पण ताशेरे ओढण्यात आले होते व यांचा कालावधी आहे पहा दोन हजार सत्तावीसपर्यंत होता व अगदीच यांना एक संधी होती मुख्य निवडणूक आयुक्त होण्याची, पण त्यांनी तेवढं मोठं पद हातातून सोडून दिलं. मग असं का होऊ शकतं किंवा त्यांचं काय नेमकं झालेलं होतं हे आपला म्हणजे त्याच्या पडद्यामागच्या काही गोष्टी झालेल्या होत्या का ते आपल्याला समजत नाही आहे. त्यानिमित्ताने सध्याला याच्यावर चर्चा वगैरे होत आहे. आता हे सर्व काही ज्या गोष्टी होत्या त्या पॉलिटिकल वगैरे थोड्याशा होत्या, पण याच्या मागचे मी सांगितले पहा बॅकवर्ड लिंकेजेस काय, निवडणूक आयुक्त, त्यानंतर निवडणूक आयोग, आर्टिकल तीनशे चोवीस वगैरे जी काही आहे ना, त्यानंतर पार्ट कितीमध्ये वगैरे येतं, हे सर्व बॅकवर्ड लिंकेजेस एकदा तुम्ही रिवाईज करून ठेवा. कारण राज्यसेवा परीक्षा जरी म्हटलात ना तुम्ही, यावरती प्रश्न बनण्याचे चान्सेस जास्त आहेत. का तर लोकसभा इलेक्शन सध्याला चालू आहेत, बरोबर. त्यामुळे प्लीज निवडणूक आयोगाला तुम्ही आता चांगल्या पद्धतीने अभ्यास करून ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर तृणमूल काँग्रेस जे आहे ते स्वबळावर म्हणजे बेचाळीसच्या बेचाळीस जागांची त्यांनी काय झाली उमेदवारी वगैरे दिलेली आहे व इंडिया आघाडीसोबत पण ते आहेत. म्हणजे काही त्याबद्दल हे नाही आहे राजकारणामध्ये म्हणजे किंवा जनरल इलेक्शन जे दोन हजार चोवीसचे आहेत ना त्याबद्दल म्हणजे तेवढं इंटरेस्टिंग वगैरे वाटत नाही. म्हणजे पहा विपक्ष इथं नाहीच अशा पद्धतीने आहे. ओके, लढत जर पाहिली ना तुम्ही तर विपक्ष असा असेल किंवा नाही असेल हे आपल्याला अद्याप सांगता येत नाही आहे. ओके, चारसो पार अगदी जाणार आहेत, पण त्याच्यानंतरचं काय होईल ते आपल्याला सांगता येत नाही. आता त्यानंतर पुढची एक आहे पहा, इथे एका खासदारांनी तशा पद्धतीने म्हटलेलं आहे. पहा, भाजप खासदाराच्या वक्तव्यावर वाद, म्हणजे त्यांनी काय म्हटलं, चारशे पार आम्हाला जागा द्या ज्यामुळे आम्ही राज्यघटना वगैरे दुरुस्त करू. जर असं असेल तर हे अगदी चुकीचं आहे. व पहा अगदी होऊ पण शकतं. म्हणजे आता सध्याला ना किती पाच वर्षाला इलेक्शन होतात, जर एखादी वेळेस म्हणजे त्यामध्ये जर आपल्याला जास्त जर सीट वगैरे भेटल्या किंवा म्हणजे स्पष्ट बहुमत जर असेल, एखाद्या पक्षाला स्पष्ट बहुमत जर भेटलेलं असेल तर काय होतं पहा, त्याचे परिणाम पाच वर्षाचं जे इलेक्शन आहे ना ते पंधरा वर्षाचं पण होऊ शकतं, जसं रशियामध्ये आहे, जसं चायनामध्ये आहे. ओके, म्हणजे इलेक्शन वारंवार घेण्याची आवश्यकताच नाही. त्यानंतर वन नेशन वन इलेक्शन असं काहीही होऊ शकतं. ओके, त्यामुळे स्पष्ट बहुमत न देता तिथे काय विरोधी पक्ष असणं खूप गरजेचं आहे. ओके, देशामध्ये जर विरोधी पक्ष असला तर चेक अँड बॅलन्स असू शकतं, अन्यथा पहा फक्त एकच पार्टी सिस्टम जर आली तर चायना आणि रशिया होण्यापासून आपल्याला कोणी वाचवणार नाही. ओके, I hope तुम्हाला आता हे सर्व काही बातम्या वगैरे समजत असतील. आता तुम्ही मला क्रिटिसाइज वगैरे करू नका, कारण हे सर्व भारतीय संविधानामध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तुम्ही एकोणीसशे एकोणपन्नासमधील भाषण पण तुम्ही ऐकू शकता. त्याचे जर तुम्हाला जर संदर्भ वगैरे पाहिजे असतील तर पी डी एफ मी ऑलरेडी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. ओके, किंवा आपल्या पार्लमेंटच्या स्पीचमध्ये ते ऑलरेडी उपलब्ध असतील. ओके, काळजी करू नका. त्यानंतर पुढे चला, इथे काही गरजेची बातमी नाही आहे, स्किप करत आहे मी त्यामुळे. त्यानंतर पहा, राज्यघटना दुरुस्तीसाठी बहुमत द्या ही आत्ताच मी चर्चा केली, त्यामुळे मी याला पण स्किप केलेला आहे. त्यानंतर लखपती दिदी योजना आहे. आता ही जी योजना आहे ना ती इंडिया इयरबुकमधून कव्हर करून घ्या तुम्ही, तिथून प्रश्न आलेले आहेत. गेल्या वर्षीच्या U P S C दोन हजार तेवीसच्या प्रिलिममध्ये डायरेक्टली सात आठ प्रश्न जे होते ना इंडिया इयरबुकमधून जसंच्या तसं त्यांनी वर्डिंग उचलली होती. त्यामुळे मी डायरेक्टली स्वतःहून रिसर्च वगैरे करत नाही आहे, कारण आपल्याला ते पुस्तक वाचायचं आहे. हे पहा, परत एकदा त्याची ॲडव्हर्टाईज करत आहे मी. ओके, ह्याचं हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियामार्फत पब्लिकेशन डिव्हिजन जे असतं ना त्यांच्यामार्फत हे पुस्तक पब्लिश होतं, त्यामुळे तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे सोर्सेस वापरा, न की म्हणजे अगदी माझ्याजवळ पण ती पी डी एफ वगैरे आलेली आहे. जर तुम्ही म्हटला तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी रॅपिड रिव्हिजनचे काही स्कीमचं वगैरे ते आलेलं आहे ते पण मी पाठवेन, पण त्याला मी भरोसा वगैरे ठेवत नाही आहे. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे ऑथेंटिक सोर्सेसवर तुम्ही भरोसा ठेवा व अगदीच ते आपल्याला यू पी एस सीला पण कामाला येईल. ओके, त्यानंतर पुढे चला, इंटेलची जन्म सॉरी इंटेलचा जन्म हे आता आपल्यासाठी काही गरजेचं नाही, कारण आपण प्रिलिम मोडमध्ये आता ऑलरेडी गेलेलो आहोत, त्यामुळे मी सर्व बातम्याला स्किप करत चाललेलो आहे. त्यानंतर झेंडा उंचा रहे हमारा याबद्दल थोडेसे फॅक्ट वगैरे वाचून घ्यायचं. त्यापैकी एक बॅकवर्ड लिंकेजच आहे. आपण आपला राष्ट्रीय ध्वज जो आहे तो केव्हा एक्सेप्ट केलेला आहे ह्याची तारीख तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायची आहे. आता काही विद्यार्थ्यांचे कमेंट वगैरे येत आहेत, म्हणजे बारा वगैरे सदस्य जे निकाल प्रश्न विचारलेला होता त्याची ऑलरेडी उत्तर आलेली आहेत, त्याबद्दल खरंच धन्यवाद. म्हणजे तुम्ही पण अगदी उत्तर म्हणजे जे प्रश्न वगैरे विचारलेले आहेत त्याला तुम्ही अगदीच मान वगैरे ठेवून उत्तर देत आहात. फक्त पहा, थोडंसं जास्त प्रिलिम मोडमध्ये असल्याने मी पण काय ते उत्तर देणं होत नाही आहे किंवा तुम्हाला रिप्लाय देणं होत नाही आहे, पण मी गॅरंटीड सर्व कमेंट वगैरे वाचत असतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण ॲक्टिव्ह राहा असं माझं मत आहे. तर पहा, सर्वांना माहिती आहे एकोणीसशे एकवीसमध्ये काँग्रेसचं जेव्हा अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधी पण प्रेझेंट होते. मग त्यावेळेसच त्यांनी काय पिंगली व्यंकय्या यांच्याकडून झेंडा वगैरे पाहिला, म्हणजे झेंडाचं त्यांनी एक हे दाखवलं, स्ट्रक्चर वगैरे दाखवलं, पण त्या झेंड्यामध्ये जे केशरी ध्वज, केशरी रंग आहे ना तिथे तिथं लाल होतं रंग. ओके, मग महात्मा गांधींनी त्यांना सुझाव दिला की बाबा इथं लाल नको का, लाल म्हटल्यानंतर पहा अगदी एकदम रॅडिकल याचं प्रतीक आहे व महात्मा गांधी थोडंसं हे होते, आपल्याला सर्वांना माहिती आहे अहिंसावादी वगैरे. मग त्यामुळे त्यांनी काय म्हटले की बाबा या लालऐवजी आपण केशरी वगैरे तिथं घ्यायला हवा, कारण एक चांगल्या पद्धतीचं म्हणजे त्यागाचा एक केशरी हा जो कलर आहे तो त्यागाचं प्रतीक आहे, त्यामुळे त्यांनी तशा पद्धतीने एक सूचना केली. मग आपण तशा नंतर त्याच्या पुढे गेल्यानंतर पहा इथे दुसरी जी गोष्ट होती ती इथं त्यावेळेस चरखा होता. ओके, म्हणजे इथं चरखा होता, पण जेव्हा आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र वगैरे झालो मग त्याच्यानंतरचा जो झेंडा आपण स्वीकार केला किंवा भारतीय संविधान सभेने जो झेंडा स्वीकार केला त्यामध्ये हा चरखा पण कट झाला व इथं केशरी कलर, इथं हिरवा कलर आणि मध्ये श्वेत आणि मध्यंतरी काय आहे अशोक चक्र आहे. ओके, मग हा आपण स्वीकारलेला आहे. आता पहा जवाहरलाल नेहरू जेव्हा हे राष्ट्रध्वज स्वीकारत होते त्यावेळेस जेव्हा भाषण दिले त्यांनी त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे की त्यागाचा केशरी, शांततेचा पांढरा आणि मातीशी नाळ सांगत असलेला समृद्धीचे गाणे गाणारा हिरवा रंग आपल्या तिरंग्यात आला आहे. त्यासोबतच पहा संविधान सभेत तिरंगा सादर करताना नेहरू म्हणाले की धर्माचे रंग म्हणून आपण या रंगाची निवड केलेली नसून कलात्मक दृष्टीने आपला ध्वज सुंदर दिसावा या हेतूने ही रचना केलेली आहे. ओके, म्हणजे आता केसरी असू द्या किंवा हिरवा असू द्या किंवा अगदी अशोक चक्राचा वगैरे निळा असू द्या, हे काही धर्माचे रंग नाही आहेत असं जवाहरलाल नेहरूंनी यापूर्वीच संविधान सभेमध्ये ते सांगितलेलं आहे. ओके, त्यामुळे आपल्याला आपण ते मान्य असायला हवेत. त्यासोबतच पहा आता सध्याला जर म्हटलं तर त्यागाचा केशरी आहे, त्यानंतर शांततेचा पांढरा आणि मातीशी नाळ सांगणारा आपला कोणता आहे हिरवा कलर आपला तिथं दिसून येतो. त्यासोबतच पहा आपण अशोक चक्राची काय चोवीस स्पोक्स पण म्हणजे सॉरी अशोक चक्र पण तिथे टाकण्यात आलेला आहे व तोच अशोक चक्र आपल्याला कुठे पण कुठे सापडतो, जो महात्मा गांधीजींचा चरखा होता त्यामध्ये पण आपल्याला याचा रेफरन्स आलेला दिसतं. व अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे पिंगली व्यंकय्या याकडून आपण भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारलेला आहे. त्यासोबतच पुढे गेल्यानंतर पहा अगदी जर तुम्ही म्हटलात की याला संरक्षण वगैरे कशा पद्धतीने आहे तर आर्टिकल फिफ्टी वन अ, ओके, म्हणजेच काय आहेत यामध्ये मूलभूत कर्तव्य आहेत, कर्तव्य म्हणतोय मी. ओके, मूलभूत हक्क बारा ते पस्तीस, पण कर्तव्य एकावन्न अ यामध्ये जी कर्तव्य देण्यात आलेली आहेत त्यामध्ये देण्यात आलेलं आहे की भारतीय राष्ट्रध्वजाचा आपल्याला काय मान सन्मान वगैरे ठेवायचा आहे, हे आपला एकावन्न अ मध्ये कर्तव्यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. व ही घटनादुरुस्ती केव्हाची आहे, एकावन्न अ ची घटनादुरुस्ती केव्हाची आहे हे तुम्ही मला नक्की सांगू शकता. व या संदर्भात एक समिती बसण्यात आलेली होती, ती कोणती समिती आहे ते मला नक्की सांगायचं आहे तुम्ही, घटनादुरुस्ती आणि त्यानंतर समितीचं नाव. ओके, ज्यामुळे भारतीय संविधानामध्ये काय कर्तव्य ॲड करण्यात आलेली आहेत. ओके, त्यांनी कर्तव्य सुचवलेली होती व आपण ती ॲड करण्यात आली, ते मला तुम्ही नक्की सांगू शकता. त्यानंतर पुढे चला लाभांश की मृत्यांश. आता पहा आज पण आपल्या ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही म्हटलात, जर पाहिलात तर काय होतं, आई वडील जेव्हा शिवा वगैरे देतात म्हणजे रागवतात आपल्या मुलाला, त्यावेळेस ते कुठं मरायला चाललास अशा पद्धतीने सांगत असतात. अगदी तशा पद्धतीने हे खरंच ठरत आहे की काय आज घडीला असं आपल्याला इथं दिसतं. म्हणजे पहा, भारतामधून शिक्षणासाठी जे तरुण रशिया, त्यानंतर इस्रायल वगैरे जिकडे जात आहेत, म्हणजे युद्धजन्य परिस्थितीकडे जात आहेत, तिथे आता जास्त करून उदाहरण जर तुम्ही यू एस एस आर किंवा रशियाचं जर घेतलात तर रशियामध्ये फ्रंटवरती जे इंडियन स्टुडंट्स वगैरे आहेत किंवा इंडियन जे सिटीजन्स आहेत त्यांना लढवलं जात आहे व त्यामध्ये खूप जण धारातीर्थी किंवा शहीद वगैरे होत आहेत हे आपण डायरेक्टली म्हणू शकतो. मग जे म्हण पूर्वी हे म्हणायची म्हणजे डायरेक्टली असायची ते आता काय सत्य होत आहे की काय असं आपल्याला दिसतं. व पहा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया याबद्दल स्पष्टरित्या सांगितलेलं नाही आहे, पण इंडियन एक्सप्रेसच्या जे न्यूज वगैरे आल्या ना त्यामुळे आपल्याला हे स्पष्ट दिसत आहे की सध्याला युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतीय अडकून पडलेले आहे. ओके, म्हणजे आता अगदीच ते काही सत्य नाही आहे, म्हणजे तिथं सर्वजण अडकून पडले आहेत, पण इथून जे व्यवसायासाठी वगैरे गेले होते रशियामध्ये वगैरे त्यांना त्यांनी काय फ्रंटवरती लढव लढवत आहेत, त्यामुळे फ्रंटवरती पाठवल्यामुळे काही जणांचा तिथे जीव वगैरे गेलेला आहे. ती अतिशय दुर्दैव स्थिती आहे. मग त्याबद्दल जे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आहे ती चर्चा वगैरे करत आहे असं तिथं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, आणखीन एक ॲड आलेली होती, I think ती लोकमतमध्ये ॲड आहे. त्या ॲडमध्ये असं दिलेलं आहे की आजपर्यंत भारताने किती जणांना वगैरे कशा पद्धतीने युद्धजन्य परिस्थितीमधून वगैरे वाचवलेलं आहे, त्या संदर्भात ती ॲड होती. जर शक्य झालं तर ती मी टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला पाठवेन, कारण हे लोकसत्तामध्ये तशा पद्धतीची नरेंद्र मोदी यांची ॲड आली नाही. बाकी लोकमतमध्ये खूप ॲड येत आहेत सध्याला इलेक्शनमुळे, तर ते आपण तिथून एकदा ती न्यूज पण कव्हर करायची होती, पण ती राहिलेली आहे. मी डायरेक्टली त्याचं काय करेन, टेलिग्रामवरती आपला ते फोटो पाठवण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने आजचा लोकसत्ता वृत्तपत्र इथे संपतं. त्यानंतर पहा, द हिंदू आजचा आलेला आहे, पण मी जास्त घेत नाही आहे, कारण पहा त्याला जेवढं घेतलं त्याच्यापेक्षा आपण काय करूयात, सिलेबसवरती थोडंसं फोकस करूयात व विषय तुम्ही वाढवून द्या, सॉरी विषय तुम्ही वाटून घ्या व रिव्हिजनला जास्त तुम्ही लवकरात लवकर प्रयत्न करा की लवकर तुमचं रिव्हिजन वगैरे व्हावं. आता अठ्ठावीस एप्रिलला आपली काय आहे, राज्यसेवेची परीक्षा आहे. ओके, यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना तर गाईड करण्याची आवश्यकता नाही, पण जे राज्यसेवेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी म्हणजे अठ्ठावीस एप्रिल म्हटल्यानंतर पहा खूपच कमी दिवस आहेत. आता यामुळे आता हे जे उरलेले बारा दिवस आहेत त्याला तुम्ही जर स्किप केला तर बाकीचा फक्त एक महिना जो आहे या एक महिन्यामध्ये पहा तुमचे सर्व विषय तिथं काय रिवाईज होऊन झाले पाहिजेत. त्यानंतर जर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी पी वाय क्यू वगैरे सॉल्व्ह केले नाहीत त्यांनी प्लीज पी वाय क्यूवर थोडंसं फोकस करा. पहा बाकीच्या जे प्रायव्हेट ज्या टेस्ट वगैरे आहेत ना त्या लावू नका, पण आयोगाचे जे प्रश्नपत्रिका आहेत ना त्या वारंवार तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करा, त्यातूनच काही प्रश्न वगैरे फसू शकतील. ओके, I hope तुम्हाला सर्व काही गोष्टी समजलेल्या आहेत. बाकी जर काही अर्जंट सॉरी बाकी खरंच इम्पॉर्टंट वगैरे काही द हिंदूमध्ये बातमी असेल तर मी नक्की घेत जाईन, काळजी करू नका. फक्त आता सध्याला आपल्या U P S C आणि एम पी एस सीवर थोडंसं फोकस करा, मग त्यानंतर आपण भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.